नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. BULDHANA जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात तीन गावामध्ये जवळपास पन्नासहून अधिक व्यक्तींना अचानक केसगळती होत असून काही दिवसातच त्यांचे चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. हा आजार नेमका कोणता आहे याबाबत सर्वच अनभिज्ञ असल्याने सर खळबळ उडाली आहे. तर गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले असल्याचे समोर आले आहे. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सरळ केस हातात येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या गावामध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरत असलेल्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. पाण्याचा अहवाल आल्यावरच याचे कारण समोर येईल. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते. अ, या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डी एच ओ यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
नेमका हा काय प्रकार आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे आणि याच्यावर आपण अ, प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे बोनगाव काय उपाय केलेला आहे?
तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय BULDHANA येथे पाठवलेला आहे.